नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, आज चाललोय आम्ही भरपूर दिवसातून चिंबोरा पकडायला. म्हणजे मी चालू आहे भरपूर दिवसातून, कारण पप्पा काल गेलता, परवा दिवस गेलता. आणि बघू शकता बाबू नाना पण चाललाय चिंबोरा पकडायला. बघूया किती चिंबोरा भेटतात. सकाळचे सात वाजलं, पाणी भरलं कमसे कम म्हणजे चिंबोर यायला मला वाटतंय नऊ साडेनऊ वाजते. चला बघूया.
काय बोलला?
चलो चलो, वडी वड वड जागाची कॉल. चला आपण. तर गाईज बघू शकता आमचं गाव आलेलं आहे चिंबोरा पकडायला. बघू शकता पाणी नाही भरलं, त्याच्यामुळे सर्व बसलेत एक ठिकाणी, गप्पा गोष्टी करतात. आता आपण जाऊया खाली, कारण जागा नाही भेटणार, अर्ध इकडं अर्ध तिकडं असं राहतील ना, त्यामुळे खाली जाऊया. बघू शकता मंडळी, आता फगुटवाला करतो सुरुवात. बघूया काय येते का चिंबोरी. चिंबोरी यायला पाहिजे, छोटी मोठी काही पण येते. गेली, आलीच नव्हती वाटतं. तर पहिला बघ आपला फुकाट गेलेला आहे. आता बघूया दुसऱ्या पगाला काय येतंय. पाणी तर एकदम चांगलं आलंय, असं खद्दल पाणी लागतंय चिंबूरला. आता बघूया जर चिंबूर भेटायला पाहिजेच, थोडीफार तरी भेटायला पाहिजेच. बघू काय येतंय का. येईल ते आपली, नाही येईल ते आपले खाडीची. आली छोटी आली, सोड ते काय करायचे, मोठी होईल ती भेटेल आपल्याला. चिंबूरला झालं काय गाईज, जसं पाणी भरल तशी चिंबोरी बिलातून बाहेर उतरल, तेव्हा ती घास खायला भूक लागली. खाली जातात आपलं. बघूया आता नेक्स्ट. ऊन पण भरपूर आहे. चिंबोरी आलं इथं पाणी थोडं झालं आहे. पाणी पाच पाच सहा तर वाटतं ना येतं म्हणून. असं असतं, चिंबोर नाही आली तर असं वाटतं पाणी चांगलं आलं येऊन काय फायदा. चल डांग्या, काहीच नाही. चिंबोरी संपली वाटतं. मित्रांनो, आज असं वाटतंय पूर्ण दिवस आपला फुकाट जाईल, चिंबोरीच येत नाही.
हे बघू शकता असे खाली जातात बघ. अरे कुठं बी काय टाकतो बाबा, ते साईडला टाक. जाऊ दे गाईज, चिंबोरी आहे, येत नाही आता ना. पाणी चांगलं आहे, म्हणजे अं, पाणीला म्हणजे वास येते पाण्याला, त्याच्यामुळे चिंबोरी येत नाही. पाणी एकदम म्हणजे चिंबोरीचा पाणी आहे, पॉवरफुल पाणी आहे. पण काय गाईज बघूया काय येते काय ना. दोन पगाना अर्धा असंच फक्त फुकाट गेलं. याला खारपे आला पाहिजे दोन किलोचा, दोन अडीच किलोचा आला. आली आली आई शपथ गाईज लय मोठे आले रे.
लागलं का रे?
<laughs> असं वाटतंय मुलाला अटकलेलं बघ ना.
गाडी शंभर बरोबर दोन आले बरोबर आहे.
एक तर आधीच गेली, एक आली, ती पण छोटीच होती. इथं कुर्ली येईल बघ, तू लिहून देते, कोरे कागद लिहून देते. इथे शंभर टक्के कुर्ली आहे बघ. नाही आलं तर बघ, बघ आली बघ, डांगे आला बघ, कुर्ली बोलता डांगे आला. याला पण येईल बघ, याला रोजचं हजार पाचशे रुपये कमावतो. याला डांगेल बघ, आला बघ. अरे आला आला, सांगते तरी मदमचा ऐकत नाही. याला पण येईल बापा. थांबा, ए यो काला काला आहे ना, याला कुर्ली येईल बघ, लिहून देतोय. आली आली, अरे आली बापा. नाही रे गेली. लोकांना दाखवायचे आहे ना, याला येईल बघ. आली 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 आली. थोडी छोटी आहे साईज, तिकडे टाक ना बघ. याला पण येईल बघ, तिकडे टाक. येणार की नाही येणार? नाही येणार. भरपूर आज भरपूर फक फुकाट जातात. दोन तीन पकाने चिंबोरे आल्या. बघूया येतीन ते येतीन, येतीन ते तुम्हाला दाखवीन मी. याला येईल बघा. काही समजत नाही गाईज, आज पाणी खराब आलेलं आहे, त्याच्यामुळे थोडी चिंबोरी कमी येते. थोडी नाही, भरपूर चिंबोरी कमी येते. दोन तीन चिंबोरी आल्या बघतो. आली.
याला आहे कुर्ले, याला आली बघ, गेली. आलीच नव्हती तर जाईल काय. कैसे झिटान झिटान बघ टाकलं, एक चिंबूर नाही. गाईज आजचा दिवस फुकाट. चिंबूर नाही, दोन तीन चिंबूर आले. आज का दिन फुकाट फुकाट. आले भरपूर, आज भरपूर पग फुकाट गेले. पाणी खराब आहे, म्हणजे पाणी चांगलं आहे तसा, म्हणजे खद्दल खद्दल बोलला तर एक नंबर चांगला पाणी आहे, चिंबूरचं पाणी आहे, पण केमिकलचं पाणी आलाच. त्यामुळे काहीच खेकडा नाही मेरा है, क्या करने का. दोन तीनच आले ना फक्त चिंबूर. मेहनत पण भरपूर आहे. तुम्ही बोलता वडीतून मेहनत नाही, वडीतून पण मेहनत आहे. आला आई शपथ गुतलेला. गाईज व्हिडिओ टाकू का नको असं झालं मला, चिंबोरी नाही ते तर पण बघा मेहनत आहे आणि मेहनत केली काय हरकत नाही, फल नाही भेटलं आपल्याला, नेक्स्ट टाइम नक्की भेटेल. आज काहीच नाही भेटलं ना, नेक्स्ट टाइम आपण किती डबल चिंबोरा पकडू आपण, डबल. व्हिडिओ काढायची इच्छा पण नाही तर पण काढतोय मी, तुम्हाला दाखवतोय. कधी कधी चिंबोरा नाही भेटत, रोज रोज भेटत असेल ना तर सगळ्यांना घेऊन आलो असतो. हे बघू शकता तुम्ही, बघून मी कोणाला घेऊन येत नाही जास्त, तरी पण येईन मी, टेन्शन नका घेऊ. हाऊस वडीत ना हाऊस पूर्ण करू आपण. चलो कुर्ली आली. गाईज चिंबोर नाही आलं तर चिंबोराने यायची इच्छा पण होत नाही. हे बघू शकता असं वाकायला लागतंय, अशी मेहनत आहे कोली लोकांची, भरपूर भरपूर मेहनत आहे.
तर गाईज बघू शकता चिंबोरा काही येत नाही आता. आता गाईज फग उचलतो आम्ही आणि गप घरी जातो. आता बघू जेव्हा नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा चिंबोऱ्यांचा काढू काम. आज काही चिंबोरा आहे आपला आपल्यानं गंडवलेलं आहे चिंबोरे. बघू शकता आज मेहनत केली, मेहनतीचं फल भेटला नाही, काय हरकत नाही, नेक्स्ट टाइम नक्की भेटेल आपल्याला. चला तर फग उचलतो, उचलून झालं तुम्हाला दाखवतो. तर काय नाही, जर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला बाय बघायचं.